खानापूर तालुक्यातील विटा येथे अर्चना प्रवीण भोसले, वय अडतीस, राहणार सावरकरनगर, विटा या महिलेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी आकाश शंकर चव्हाण, वय एकतीस, राहणार भवानीमाळा, पाटील वस्ती, विटा याच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विटा पोलिसांनी आकाशला चौदा एप्रिल रोजी सायंकाळी पाच अठ्ठावन्न वाजता अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अर्चना भोसले आणि आकाश चव्हाण यांचे प्रेमसंबंध होते. आकाश हा विटा एस टी डेपोमध्ये चालक म्हणून कार्यरत आहे. अर्चनाने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली होती, ज्यामध्ये तिने आकाशने तिचा गैरफायदा घेतला आणि संबंध तोडण्याची धमकी दिल्याने त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे नमूद केले आहे. या चिठ्ठीत तिने आपल्या मृत्यूस आकाश चव्हाणला जबाबदार धरले आहे. या घटनेची माहिती अर्चनाचा दीर सतीश दिगंबर भोसले, वय बेचाळीस, राहणार विठ्ठलनगर, विटा याने विटा पोलिसांना दिली. याच्या तक्रारीवरून आकाश चव्हाण विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.